काका नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
अंकुश आण्णा धायगुडे.
गाव?
खेड.
तालुका?
खंडाळा.
जिल्हा?
सातारा.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9730482301.
बर, आता ही तुम्ही जे शेळीपालन केलंय तर ते कोणत्या जातीच्या शेरड्या आहेत ह्या सगळ्या?
हे काटेवाडी आणि कोटाच्या आहे त्या.
काटेवाडी आणि बर, ह्या कुठून आणल्या तुम्ही?
कोटा. काय नाही, कुठून नाही आणल्या, घरच्या त्या तयार केल्यात बोकडापासून, बेनूपासून.
बर बर, म्हणजे त्याचं बोकड पहिले कुठून घेतलं होतं तुम्ही?
तळेगाववरून आणलं होतं.
तळेगाववरून. बर, आता बोकड किती आहेत आपल्याकडे?
आता बोकड नाही, पाहुण्यांनी नेलाय.
बर, आणि शेळ्या किती आहेत टोटल?
शेळ्या 50 आहे त्या.
50 शेळ्या आहेत. आणि त्यांना करड?
करड इकले ती काय आता हे 3 आहे, ती 4 आहेत इथं शेरडात आणि घरी 17-18 करड असतील आणि काय इकले ती जवळजवळ 17-18 इकले त्या, इकत आणले ते.
हा. बर बर बर. आता समजा एखाद्या शेतकऱ्याला जर घ्यायची असेल शिर्डी तर मग तुम्ही देणार का?
शेळी नाही देणार, पण पिल्ले ते गावतील आपल्याकडं.
पिल्ल देणार.
हा हा.
त्यांचा दर कसा राहतो पिल्लांचा?
9,000पासून पुढं.
बर, आणि ह्याचं वजन कसं भरतं बोकड?
वजन चांगलं भरतं.
तरी बाकीच्या म्हणजे आपल्या रेग्युलर ज्या शेरड्या असतात त्यांच्यापेक्षा वजन चांगलं भरतंय.
हा, वजन चांगलं भरतं.
बर बर, अजून काय सांगू शकता या शिर्डीबद्दल तुम्ही?
काय नाही, ह्या शेळ्या चांगल्या असतात, म्हणजे अशा रानात बी चरते त्या, तुम्हाला सांगतो असं म्हणजे सगळ्या गोष्टीने चांगल्या आहेत त्या.
हां हां हां.
म्हणजे आम्ही काही शेळी पालन केले म्हणजे बसायला घरीच असते त्या, फक्त चराय रानात असते त्या.
बरं, म्हणजे रानात चरतात आणि बंदिस्त म्हणजे असा बांधून नसतं शेरड.
नाही नाही, बांधून नाही.
बरं बरं, तुमचा गोटा पण बघू आपण.
हा, हा.
आणि बाकी दूध वगैरे कसं देतात, किती देतात?
दूध 1.5 लिटरच्या आसपास देतात, 1.5 लिटरच्या पुढंच देतात, पण आत नाही देणार.
हां हां. आणि शिंग तशीच होतात का पहिल्यापासून?
हा, पहिल्यापासून शेंग तशी होत.
उत्पन्न कसं आहे?
चांगलं आहे उत्पन्न.
म्हणजे एका येताला किती देतात पिल्ल?
आता एका येताला जर 2 पिल्लं दिली साधारण तरी सहज जरी गेली समजा, काय नाही बाबा, एखादा का shetkari जरी आपला बाबा काय नाही कमी पैशावाला जरी भेटला तरी आम्ही 15,000च्या आसपास जोडी कार्डाची देतो.
हां
लहान म्हणजे 15 दिवसाच्या आसपासचे करड, ज्याच दिवस आम्ही सांभाळत बी नाही, आम्ही कापाय करड सहसा तर नाहीच देत.
हां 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 हां, कापाय देत.
नाही नाही, पाळायच बहुतेक करडं सगळी जाते ती.
बर बर बर.
त्याला आम्हाला लोणंदचा बाजार जवळ आहे, त्यामुळे आम्ही बाजारला बी नेतो.
हां हां
बाजारात गेली की नेतात माणसं, काय राहत्याला शिल्लक काय ते बांगून न्यायचे बाजारला.
हां हां.
आम्हाला राव हे पाडायच लागतं, आणि पाडलं तरच शेरड आहे ती.
त्यांना सांभाळायचं म्हणजे.
ही काय असंच मग पाडायचं झाडपाला मग.
बर बर. 3 आठवड्याची ही पिल्ल आहेत आणि ह्यांचे कान बघू शकताय तुम्ही.
शिव आम्ही ठेवलेला आहे बघा.
हम्म, हम्म, हम्म. तेच ठेवलं आहे का?
ही 3 पिल्लातला झाला आहे म्हणून ठेवलाय.
एक मिनिट हा, तसं दा. ह्यांची जोडी कितीला म्हणताय तुम्ही?
जोडी
ही पिल्ल आता समजा द्यायची.
द्यायची म्हटलं तरी 18, 17, 18 हजारापर्यंत देणार, देतो मग आम्ही.
म्हणजे 18 महिन्याचं जी समजा आता ही किती 15 3 आठवड्याची जी पिल्ल आहेत त्याचं त्या एका पिल्लाची किंमत साधारण 7 ते 8 हजाराच्या आसपास जाते.
15 दिवसाची ते 3 आठवड्याची पिल्ले ती. 8-9, 8-9 हजार रुपये. ह्या का बघा, ह्या का ह्याने अजून नाळ टाकली नाही, नाळ महिन्याची झाल्याशिवाय टाकत नाहीत.
हम्म, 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 हम्म.
आहे का?
बरोबर ना.
हे तुम्हाला कोणाला बी वाटलं महिन्या 1.5 महिन्याचं पिल्लू आहे, बघा पिल्लू.
हे पिल्लू किती 15 दिवसाचं आहे.
हो,
ह्याच्यात पाटी किती आहेत आणि बोकडं किती आहेत?
ह्यात सगळी बोकडं अजून 15 का 16 करडे, त्यातनं एक ठेवणार आहे आम्ही. आणि 6 पाटी 9 बोकडं असतात,
6 पाट्या आणि 9 बोकडं.
9 बोकडं राहिल्यात, बाकीचे तिथं आणल्यात, दिले ते नेले लोकांना म्हणजे.
आता पाऊस आला तर त्यासाठी हे शेड ना.
हो,
पिल्लांना काय लसीकरण केलं?
नाही नाही काय नाही काय नाही काय नाही, त्यांना फक्त टॉनिक पाजतो सकाळचं, शर्कॉफॉल आणि बुलटॉप.
हां, काय टॉनिक? बर बर. आणि ते कुठल्या डॉक्टरांनी सांगितलं का तुम्हाला?
हा डॉक्टरांना सांगितलं.
बर बर. हा ना?
हा करतो करतो लसीकरण करतो, रानात फिरत्यात शिळ आपल्या, त्यामुळे करतो लसीकरण.
हां हां. म्हणजे किती दिवसाला करावं लागतं?
एक साधारण 6 महिन्यातनं एकदा करतो आम्ही.
हां हां
म्हणजे आम्हाला काय लई जास्त आम्ही फिरत नाही, कुठं बाहेर गावाला जातो असत नाही, त्यामुळं नाही लई सारखं करावं लागत.
हां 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 हां.
मग 6 महिन्यातनं करतोच.
व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.